स्वातंत्र सैनिकांचा जिल्हा उपनिबंधक कार्यालयात ठी आहे स्वातंत्र्य संग्राम सैनिक गृहनिर्माण संस्थेची निवडणूक थांबवा बोगा स्वातंत्र्य सैनिकांची नावं मतदार यादीत टाकल्याचा आरोपही करण्यात आला लातूर शहरातील स्वातंत्र्य संग्राम सैनिक सहकारी गृहनिर्माण संस्थेची निवडणूक प्रक्रिया थांबवावी या प्रमुख मागणीसाठी स्वातंत्र्य सैनिक आणि त्यांचे नातेवाईकांनी सहकारी संस्थेच्या जिल्हा उपनिबंधक कार्यालयात ठी आंदोलन केले सरकारतर्फे जे भूमीपत्र भेटलेले आहेत आम्ही तिथ रहिवाशी आहेत दोन एकोणीशे ऐंशी पासून आम्ही रहिवाशी आहेत रात्रीतून कोणी सम येतो आमच्या जागी दुसरा सभासद बसवतो हो आणि त्या बॉडीवर दुसरी नेमणूक होऊन तिथं निवडणूक आयोग कशी परवानगी देतो आम्ही सदस्य असताना आमच्या जागी दुसरे बोगस सदस्य बसवून निवडणूक होत आहे याचा आम्हाला विरोध आहे आमची मागणी निबंधक साहेबाकडे ही होती की जे बोगस स्वातंत्र्य सैनिकांची नाव घालून बिगर स्वातंत्र्य सैनिक या स्वातंत्र्य सैनिकाचा इथं काही नसताना स्वातंत्र्य सैनिक नाहीत या नाव नाव घेऊन बोगस व्याधी तयार करून सुभाष लिंबाळकर नावाच्या एक माणसानं ती डुप्लिकेट व्याधी तयार करून इलेक्शन जे हे केलेलं आहे आम्ही ब्याऐंशी पासून जे स्वातंत्र्य सैनिक आहोत ब्याऐंशी पासून आमचं ते तर सभासद म्हणून नाव आहे आमच्या यादीत नाव नाही वास्तव्याला राहत असताना आमचं समजा पुरावे आहेत आमच्याकडे तरी आम्ही पुरावे असताना सुद्धा आमचं नाव डावलले आहे तरी साहेबांनी हे करून घेऊन नाहीतर अन्यथा आम्ही अमरण उपेशन बसणं करणार आहे